हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कोणतरी आलं जास्त सरस्वती. मला भूक लागले पाहिजे. जेवते सरस्वती इथे बसून मस्त असे. आंबा खाते मी पण खाले ना, थोडंसं होतं ते खाले. आंबा दिसत नाही वाटते. जाम भूक लागली ती सरस्वतीला वाटते ना सरस्वती. बघा म्हणून तर. सरस्वती सरस्वती बोलले मी शेण घेऊन आले तर मी सारवते. तर बघितलं कसं सारवते सरस्वती. थोडं थोडं शेण घेऊन सारवते, जास्त घ्यायचं असं असते. इथे संध्याकाळी बसायला लागते ना सरस्वती, म्हणून. पाणी घेऊन ये बालदीत सरस्वती घालायला आसपास ती. इथे सरस्वती सारवत होते तर सरस्वतीकडून घेतले मी आणि सरस्वती रागावले माझ्यावरती. तर काय करते सरस्वती?
बीट खाते बीट.
<laughs> मला पण दे. साफ करते. 10 वाजले, आंघोळ कर. हाय मैत्रिणी, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. थोडी तब्येत नाही बरी पण आहे बरी. तर इथे आता सरस्वती कढई खडमडवते तिकडे. सरस्वती, ए सरस्वती, बोल तुम्ही. खडमडवते इथे मी आग जळवते. इथे सरस्वती करंदा घेऊन आले. शकता ते मी आता धुवून आणि ठेचून घेते मस्त. त्याची मी आता भाजी बनवते सरस्वती म्हणून ना. हा इथे घेऊन आले ते आता धुवते मी, पाण्यामध्ये टाकते. मटक्यामध्ये पाणी गेले, याच्यामध्ये थोडंसं चटणी आहे. करंदा ठेचते मी. एवढा चिकन झाला सफेद सफेद. धुवून नंतर भाजीमध्ये टाकणार. इथे घेतले पोहे, थोडंसं कांदा पोहे बनवते मी, नंतर भाजी बनवते करंदाची. कांदे पोहे थोडेसे माझ्यासाठी बनवते, सरस्वतीशी नाही वाटते खात, तर मी माझ्यासाठी बनवते आणि धुवून घेते याला मी टप्पामध्ये एका. कढीपत्ता टाकले थोडंसं.
कांदा, मिरची, कढीपत्ता टाकले, पलटून घेते. थोडीशी हळदी टाकून घेतले. मस्त कांदा पोहे बनवून रेडी झाले माझे, बघू शकता. साधे सिंपलसे बनवले मी. जास्त नव्हते बनले, थोडंसंच बनवणार होते, जास्त बनले. शेंगदाणे वगैरे काही टाकले नाही मी त्याच्यामध्ये. तर इथे कांदे पोहे बनवून रेडी झाले, बघू शकता असे बनले. ताटामध्ये काढून घेते, एका प्लेटमध्ये काढून घेतले मी. बघा मस्त असे झाले. इथे मी भाजी करायसाठी परत कांदा टाकून घेतले, कांदा आणि कढीपत्ता. भाजी बनवते करंदा आणि मांदेलीची, दाखवते. इथं मिरची, टमाटर, कांदा टाकून घेतले आणि परतून घेते त्याला पण मस्त असं. मस्त इथे असे झाले. ते धुवून मी सुकी मांदेली त्याच्यामध्ये टाकते. आता सुकी मांदेली टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि वरती परतून घेते त्याला पण. करंदा धुवून घेते. त्यामधून एवढा चिक निघाला. इथे करंदा टाकून घेतले, पलटून घेते त्याला. चिक असल्यावर खोकला होतो ना. सरस्वतीला माहिती आहे का नाही? नाही. चिक असल्यावर खोकला नाही धुतले तर ते चिक सर्व भाजीमध्ये जातं ना, एवढा चिक, तर मग त्याच्याने खोकला होतो.
थोडंसं आता पाणी वतते, शिजायला ठेवून देते. इथे मग हल्दी मसाला टाकून घेतले, थोडंसं पाणी वतले, शिजायला पलटी देते आणि झाकण देते, ठेवते शिजाय. तोंड धुवले, कांदा पोहे बनवून रेडी झाले, खाऊन घेतात आता मी. भाजी पण मस्त असे शिजते, करंदा आणि मांदेली सुकी मस्त शिजते बघा, उकळे आले. थोड्या वेळाने ती पण मी उतारून घेते. इथे मी घेतले एवढ्या कांदा पोहे आणि खाऊन घेते. तुम्ही नाही खात?
नंतर.
नंतर. सरस्वती कुठे गेले? सरस्वती पण नंतर खाणार. खाते. सरस्वतीला आणि सरस्वतीच्या पप्पाला बाहेर जायचं आहे, थोडंसं काम आहे, तिकडे जाऊन येतील, नंतर खाणार ना सरस्वती? तोपर्यंत मी खाऊन घेते. हे भाजी पण शिजून झाले करंदाची. इथे कांदा पोहे ठेवले सरस्वती सालना. इथे करंदाची भाजी झाले रेडी. हे सरस्वती जेवते. कशी झाली भाजी सरस्वती करंदाची? छान. जाऊन आले बाहेर आणि जेवायला लागले. <laughs> सरस्वतीच्या पप्पा इकडे बसले. तर बाय बाय.